नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. दिवाळीचे गोडधोड खाऊन कंटाळा आला असेल म्हणून आज आपण बनवणार आहोत अगदी झणझणीत असं गावरान पद्धतीने तयार केलेलं काळं चिकन रस्सा. अगदी बघताच तोंडाला पाणी सुटेल अशी आजची आपली भाजी बनणार आहे. चला तर वळूया आजच्या रेसिपीकडे. तर त्यासाठी आपण येथे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ करून घेतलेलं आहे. दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे हे. आता याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे. त्यासाठी यामध्ये मी एक चमचा मीठ टाकलेला आहे आणि पाव चमचा हळद टाकून याला छान असं चोळून मॅरिनेट करून ठेवायचं आहे आपल्याला अर्धा तासासाठी. तर यावर मी थोडंसं लिंबू सुद्धा अर्ध लिंबू पिळून घेतलेला आहे, पण तो व्हिडिओ स्किप झाल्यामुळे मला माफ करा. आता यामध्ये दोन कांदे, एक टोमॅटो आणि दोन चमचे आलं लसूण पेस्ट सुद्धा आपल्याला लागणार आहे. दोन ते तीन तमालपत्र, स्टार फूल, दालचिनी सुद्धा आपल्याला येथे फोडणीसाठी आपण टाकून घेणार आहोत. तर आता एका पॅनमध्ये आपण दोन मोठे चमचे तेल गरम करून त्यामध्ये दोन ते तीन तमालपत्र, दोन स्टार फूल, दोन काळी वेलची आणि थोडीशी दालचिनी टाकून फ्राय करून घेतलेली आहे. त्यामध्येच एक चमचा आपण आलं लसूण पेस्ट टाकून छान अशी फ्राय करून घेतलेली आहे. आलं लसूण पेस्ट फ्राय झाली की लगेचच आपण जो कांदा घेतलेला आहे, दोन कांदे बारीक चॉप करून ते सुद्धा येथे टाकून सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचे आहे. आता हे कांदे सॉफ्ट झाले की नंतर आपण हा टोमॅटो सुद्धा यामध्येच फ्राय करून घेणार आहोत. टोमॅटो फ्राय झालेला आहे. आता लगेचच आपण जे मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन होतं ना ते यामध्ये थोडं थोडं टाकून छान असं ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आता तीन ते चार मिनिटं आपल्याला याला याच पद्धतीने फ्राय करून घ्यायचं आहे. लगेचच आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं नाहीये. आता थोडंसं दोन ते तीन मिनिटं पुन्हा यावर झाकण ठेवून घेऊया. हे बघा, असं याला पाणी सुटायला सुरुवात झाली की नंतर आपण यामध्ये गरम पाणी टाकून घेणार आहोत शिजण्यासाठी. आता चिकन शिजायला फारही वेळ नाही लागत, त्यामुळे आपण हे कुकरला शिजवणार नाही आहोत. आता यामध्ये दोन ते तीन ग्लास मी येथे पाणी टाकून घेतलेलं आहे. छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. आता गरम पाणी टाकल्यामुळे आणि अगोदर फ्राय केल्यामुळे आपल्याला फारही वेळ लागणार नाहीये चिकन शिजण्यासाठी. हे बघा, पाच मिनिटं पुन्हा आपण झाकण ठेवून चेक करून घ्यायचं आहे. आपण बघू शकता येथे आपलं चिकन हे छान असं शिजलेलं आहे. आता हे साईडला ठेवून देऊया आणि मसाल्याची तयारी करून घेऊया. त्यासाठी तीन कांदे, दोन खोबऱ्याचे तुकडे, मूठभर कोथिंबीर, पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, दोन इंच आलं आणि दोन चमचे आपल्याला धने लागणार आहे. आता हे चिकन आपण गावरान पद्धतीने करत असल्यामुळे ना या सर्व मसाला आपल्याला अशा पद्धतीने गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. आता सर्वप्रथम आपण येथे खोबऱ्याचे दोन मोठे तुकडे जे आहेत ना ते छान असे काळे करून घेऊन घेणार आहोत, म्हणजे गॅसवरती भाजून घेणार आहोत. छान अशी आपल्या चिकनच्या भाजीला यामुळे स्मोकी अशी टेस्ट येते.
हे बघा, आता हे काढून घेऊया आणि यावरतीच आपण जे कांदे घेतले ना दोन ते तीन, ते छान असे कट करून घेतलेले आहे आणि ते सुद्धा आपल्याला गॅसवरतीच अशा पद्धतीने भाजून घ्यायचे आहे. असे उलट पुलट करून घ्यायचे आहे म्हणजे कांदा व्यवस्थित सर्व बाजूनी आपला भाजला जाईल. हे बघा, कांदे सुद्धा भाजून झालेले आहे आपले. एक एक करून काढून घेऊया सर्व. आता हे काही गरम मसाले आहे, स्टार फूल, काळी वेलची आहे, दगड फूल घेतलेला आहे आपण, लवंग आहे, दोन ते तीन काळी मिरी आणि दोन ते तीन आपल्याला येथे तमालपत्र लागणार आहे. आता हे सर्व यामध्ये थोडेसे भाजून घ्यायचे आहे म्हणजे याचा छान असा सुगंध आपल्या भाजीला लागतो. हे बघा, आता हे भाजून झाले की लगेचच काढून घ्यायचे आहे आणि बाकीचे जे आपण मसाले घेतले आहेत ना ते सुद्धा आपण या कढईमध्ये एक एक करून भाजून घेऊया. सर्वप्रथम दोन चमचे जे आपण धने घेतलेले आहे ते सुद्धा आपण टाकलेले आहे. लसूण आणि आलं सुद्धा यामध्ये टाकून आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आता एक एक करून सर्व मसाला हा काढून घेतलाय मी. यामध्येच आपण जे कांदे भाजून घेतलेले आहे ते पुन्हा एकदा आपल्याला तेलावर थोडेसे असे फ्राय करून घ्यायचे आहे. म्हणजे या जास्त भाजलेल्या कांद्यांची कडवट अशी टेस्ट आपल्या मसाल्यामध्ये उतरणार नाही. आता हे कांदे सुद्धा आपल्या तेलामध्ये छान असे फ्राय करून झालेले आहे. हे सुद्धा आपण थोडे थोडे करून काढून घेणार आहोत. हे बघा, अगदी झटपट बनवून तयार होते ही गावरान पद्धतीची भाजी आणि खायलाही फार टेस्टी अशी लागते. आता हे काढून झालं की लगेचच आपण जे खोबरं भाजून घेतलं होतं ना त्याचे मी छान असे बारीक पातळ काप करून घेतले. हे सुद्धा तेलात फ्राय करून घेतले. त्यामध्येच मुठभर जी आपण अगोदर कोथिंबीर घेतली होती ती सुद्धा भाजून घ्यायची आहे. आता इथे एक चमचा खसखस सुद्धा आपण या मसाल्यामध्ये टाकणार आहोत, ती सुद्धा भाजून घेतलेली आहे मी येथे. तर सर्व मसाला आपला भाजून झालेला आहे. हा व्यवस्थित असा थंड करून घ्यायचा आहे आणि जे गरम मसाले आपण भाजून घेतले होते ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलेले आहे थंड करून. आता थोडा थोडा करून सर्व हे मसाल्याचे पदार्थ जे आहे ना ते मिक्सरच्या भांड्याला लावून बारीक फाईन अशी पेस्ट करून घ्यायची आहे याची. त्यापूर्वी मी येथे मीठ सुद्धा टाकून घेतलेलं आहे, मीठ टाकायला विसरली होती मी. हे बघा, छान अशी फाईन पेस्ट येथे तयार झालेली आहे काळ्या रश्श्यासाठीची. आता पॅनमध्ये आपण दोन मोठे चमचे पुन्हा तेल टाकून घेऊया.
आणि त्यामध्येच आपण जी एक चमचा आपली आलं लसूण पेस्ट उरलेली होती ती सुद्धा यामध्येच टाकून सुगंध सुटेपर्यंत आपल्याला हिला फ्राय करून घ्यायचं आहे. आता ही पेस्ट व्यवस्थित अशी फ्राय झाली की आपण लगेचच आपण जे काळं वाटण तयार करून घेतलेलं आहे मसाल्यासाठीचं ते थोडं थोडं करून यामध्येच टाकून घेणार आहोत आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे ह्याला. हे बघा अशा पद्धतीने. आता ह्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला याच पद्धतीने मिक्स करायचं आहे. मसाला आपला छान असा तेलात फ्राय झाला ना की भाजी सुद्धा आपली छान अशी टेस्टी बनते. थोडीशी बारीक चॉप केलेली कोथिंबीर सुद्धा आपण यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता तेल सुटायला लागलं की यामध्ये आपण पावडर मसाले टाकून घेतलेले आहेत. दोन चमचे लाल तिखट, एक चमचा धना जिरा पावडर, एक एक चमचा आपण गरम मसाला टाकलेला आहे आणि दोन चमचे चिकन मसाला सुद्धा आपण यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता हे सुद्धा मसाले छान असे फ्राय करून घ्यायचे. तेल सुटायला लागलं की यामध्येच आपण जे चिकनचं सूप तयार केलेलं होतं, शिजण्यासाठीचं जे पाणी होतं तेच यामध्ये टाकून घेतलेलं आहे. हे बघा छान अशी झटपट आपली भाजी मिनिटात बनवून तयार झालेली आहे. तर्री सुद्धा फार छान आलेली आहे आणि सुगंध सुद्धा फार छान सुटलेला आहे. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी. कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असेच येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद.